नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. माझ्या लाडक्या मैत्रिणींना सगळ्यांना गुड मॉर्निंग. मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मस्त ना? मी पण छान आहे. तर तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या शहरातून, गावातून किंवा देशातून बघतात, प्लीज मला एक कॉमेंट करा, म्हणजे मला तुम्हाला thank you बोलता येईल. मैत्रिणींनो, खूप छान असा तुम्ही मला सपोर्ट करताय, छान छान कमेंट्स करतायत. माझ्या साध्या सिंपल रेसिपी असतात, पण तुम्हाला आवडतात. छान छान कमेंट्स येतात माझ्या मैत्रिणींच्या. आज आपण टिफिनसाठी बनवत आहोत. इथे मी कढई ठेवून घेतलेली आहे. कढई छानशी अशी गरम करून घ्यायची. त्यानंतर तेल टाकलेलं आहे मी. तेल कडकडीत गरम करून घ्यायचं. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर इथे मी 3 कांदे घेतलेले आहेत. इथे कांद्याचा वापर आपल्याला जास्त करायचा आहे. कांदा बारीक चिरून घेतलेला आहे मी. जेवढा होता होईल तेवढा बारीक चिरून घ्या. कांद्यामध्येच मी हिरवी मिरची पण टाकलेली आहे. थोडीशी मोठी टाका, म्हणजे खाताना छोटी मुलं असतील तर ते काढून टाकतील बाजूला. मीठ टाकून घेतलेलं आहे. कांदा छानसा परतून झालेला आहे, थोडासा ब्राऊन करायचा. 2 मोठे टोमॅटो घेतलेले आहेत. टोमॅटो वांगी असे तुम्ही बीवाले जर समजा भाजी वापरत असाल तर आतल्या बिया काढून टाका, त्याने पोटाला त्रास होतो. टोमॅटोच्या बिया काढून घ्यायच्यात आपल्याला. कांदा टोमॅटो इथे परतून झालेला आहे. अर्धा चमचा हळद टाकली मी, अर्धा चमचा धनाजिरा पावडर टाकून घेतली. इथे कांदा टोमॅटो आपलं मसाला टाकले ते व्यवस्थित परतून झालेले आहेत. आता याच्यामध्ये मी 4 अंडी फोडून टाकलेत. तुम्ही नक्की माझ्या पद्धतीने करून बघा, अंडा भुर्जी खूप छान लागते, बिलकुल वास येत नाही. म्हणजे कोणी कोणी बनवतं ना मैत्रिणींनो, त्याचा वास येतो, वैस वास येतो, तर न येण्यासाठी टोमॅटोचा वापर करायचा. आता इथे 4 अंडीची बनवत आहे अंडा भुर्जी मी. आपलं कांदा टोमॅटो सगळं परतून झालेले, गॅस कमी ठेवायचा. कमी गॅसवरती आपल्याला ही भुर्जी व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. 2 ते 3 मिनिटासाठी भाजा. कच्ची राहिली तर तिचा वास येतो थोड्या वेळानंतर. कोणी कोणी एकदम अशी मोठी मोठी ठेवतो, बिलकुल तसं नाही करायचं. एकदम मोकळी सुटसुटीत आणि बारीक झाली पाहिजे. आता तुम्ही बघू शकता किती अशी सुटसुटीत झालेली आहे. आणि भुर्जी भाजायची घाई करायची नाही. कोणी कोणी टिफिनला पण नेतं, तर अशी बनवा, बिलकुल कळणार नाही अंड्याची भुर्जी म्हणून. छान अशी कमी गॅसवरती भाजून घ्यायची आहे, एकदम बारीक करून घ्यायची उलटणीने.
तर तुम्ही बघू शकता, मस्त आपली अंडा भुर्जी इथे तयार झालेली आहे. शेवटी आपल्याला मस्त अशी बारीक चिरून कोथिंबीर टाकायची मैत्रिणींनो. तर माझी आजची ही रेसिपी टिफिनसाठी बनवली, कशी वाटली नक्कीच मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका मैत्रिणींनो. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कोण नवीन मैत्रीण असेल तर नक्कीच करून घ्या. कसा वाटला video? Like, share, subscribe. Bye.